कल्याणमधील हाय प्रोफाईल भागातील एका महिलेने पतीवर नपुंसक असल्याचा आरोप करत खडकपाडा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. तिचा पती तिला शारीरिक सुख देत नसल्याचा आरोप आहे. त्यामुळे तिने पतीविरुद्ध पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शहाड येथील एका बत्तीस वर्षीय महिलेने तिच्या चाळीस वर्षीय पतीविरुद्ध खडकपाडा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून तिच्या पतीने लग्नापूर्वी तिला शारीरिक सुख देऊ शकत नाही असे सांगितले नाही. फसवून लग्न केल्याचे पत्नीने तक्रारीत म्हटले आहे. तसंच लग्नापूर्वी तिच्या पतीने ही गोष्ट लपवून ठेवली होती. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ही महिला ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यातील दुर्गम गावातील रहिवासी आहे. गेल्या वर्षी जूनमध्ये तिचा शहाड येथील एका चाळीस वर्षीय तरुणाशी विवाह झाला होता. लग्नापूर्वी महिलेच्या नातेवाईकांनी मुलाला लग्नाला एवढा उशीर का केला असे विचारले असता त्याने सरकारी नोकरीसाठी प्रयत्न करत असल्याचे कारण सांगितले. पती शिकलेला असल्यामुळे महिलेला तिचा नवरा आवडला. दोघांनीही मोठ्या थाटामाटात लग्न केले. पण लग्नानंतर पती विचित्र वागू लागला. त्यामुळे ती महिला नाराज झाली आणि तिने सासरचे घर सोडले. त्यानंतर सासरच्यांनी समजवल्यानंतर ती परत आली. सासरच्या घरी परतल्यानंतर तिला तिच्या नवऱ्यातील दोष स्पष्टपणे दिसू लागले. तो डॉक्टरांकडून काही औषधे घेत होता. याबाबत महिलेने डॉक्टरांना विचारले असता डॉक्टरांनी सांगितले की पतीला लैंगिक समस्या आहे. त्यानंतर तिला वाटू लागले की आपला पती नपुंसक आहे आणि तिला शारीरिक सुख कधीच मिळणार नाही. हे सर्व समजल्यानंतर त्या महिलेला चांगलाच धक्का बसला आणि तिला काळजी वाटू लागली. अखेर महिलेने कल्याणमधील खडकपाडा पोलीस ठाण्यात विश्वासघात आणि फसवणुकीची तक्रार दाखल केली असून महिला पोलीस तपास करत आहेत. ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.